भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदे यांना हाताशी धरून शिवसेनेचे दोन तुकडे केले आणि एकनाथ शिंदेंना शिवसेना बहाल केली आणि महायुती म्हणून सरकार स्थापन झालं आणि एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रात घाणेरडं राजकारण घडवून आणलं, महाविकास आघाडीचे सरकार बनलं आणि उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. परंतु उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे काही भारतीय जनता पक्षाला पसंती पडलं नाही. त्यामुळे त्यांनी ही खेळी खेळली आणि एकनाथ शिंदे यांना हाताशी धरून शिवसेनेचे दोन तुकडे केले आणि एकनाथ शिंदे यांना आपल्यासोबत घेतलं. पैशासाठी एकनाथ शिंदेंनी भाजपसोबत हात मिळवला आणि शिवसेनेचे तुकडे केले असे देखील राजकीय वर्तुळात त्यावेळी बोलले जाऊ लागले. 50 खोके एकदम ओके अशा घोषणा देखील त्यावेळी राजकारणामध्ये दिल्या गेल्या. आता मात्र शिंदेंना हाताशी धरून महाराष्ट्राची सत्ता मिळवली, त्याच एकनाथ शिंदेंना आता भाजपने रंग दाखवायला सुरुवात केली आहे आणि भाजपने त्यांच्यावर धक्क्यावर धक्के द्यायला देखील सुरुवात केली आहे. असाच एक धक्का भाजपने एकनाथ शिंदे यांना दिला आहे. ऐन महापालिका निवडणुकीपूर्वी शिंदे यांना मोठा धक्का बसला आहे. मागाठाणे विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. आमदार प्रकाश सुर्वे यांचे निकटवर्तीय सुभाष येरुणकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. सुभाष येरुणकर हे वार्ड क्रमांक 11चे शिवसेना शाखा प्रमुख आहेत. त्यांनी शेकडो लोकांसह भाजपमध्ये प्रवेश केला आहे. सुभाष येरुणकर गेल्या 20 वर्षापासून शिवसेनेचे नेते होते, पण त्यांनी शिवसेना सोडून भाजप नेते प्रवीण दरेकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश केला आहे. सध्याचं राजकीय वातावरण पाहता यावेळी महापालिका निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची आणि अटीतटीची होण्याची शक्यता आहे. सर्वच पक्षांनी निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली आहे. मात्र या निवडणुकापूर्वीच शिवसेना शिंदे गटाला हा मोठा धक्का बसला आहे. तर यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अशाच प्रकारचे राजकीय अपडेट पाहण्यासाठी राजकीय वादळ यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.